श्री गणेशाय नमः, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या swami seva YouTube चॅनलवर. तर बघा, आज आपण वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी करण्याचे काही असे उपाय जे आपण आज बघणार आहोत. तर आज तुम्हाला मी 1, 2 किंवा 3, 4 नाही तर पूर्ण 7 उपाय मी तुम्हाला 7 उपाय प्लस टोटके तुम्हाला आज मी सांगणार आहे. तर बघा, काही असे उपाय आहे जे की आपण वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशीच करायचे आहे. काही मुहूर्त असतं, ज्या मुहूर्तावर जर आपण ते उपाय केले तर त्याचा प्रभाव हा आपल्याला लवकर दिसून येत असतो. त्याचप्रमाणे आता बघा, कोणते असे ते उपाय आहेत जे की आपण केले पाहिजे. तर पहिला उपाय आहे, वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी गरज असणाऱ्या 7 सुवासिनींना त्यांच्या गरजेच्या वस्तू व वस्तू सौभाग्याच्या किंवा अन्नदान केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. कारण वटपौर्णिमेच्या दिवशी दान करणं हे खूप चांगलं आहे. त्याचप्रमाणे दुसरा जो आपला उपाय आहे तो आहे, पौर्णिमेच्या दिवशी चंद्र आपल्याला पूर्ण आकारात असतो. शास्त्रानुसार या दिवशी चंद्राचा विशेष प्रभाव असतो. तसेच हा दिवस लक्ष्मीला देखील विशेष प्रिय असतो. पौर्णिमेच्या दिवशी करण्यात आलेल्या उपायांचे विशेष आणि शीघ्र प्रभाव दिसून येतात. शास्त्रानुसार पौर्णिमेच्या दिवशी करण्यासाठी बरेच काही उपाय आणि टोटके सांगण्यात आलेले आहे. तर जाणून घेऊया असेच काही उपाय. तर बघा, शास्त्रानुसार प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी सकाळी पिंपळाच्या झाडावर लक्ष्मीचे आगमन होते. म्हणून जर तुम्ही धनप्राप्त करण्याची इच्छा बाळगत असाल तर सकाळी या दिवशी नित्यकामातून निवृत्त होऊन पिंपळाच्या झाडाखाली लक्ष्मीची पूजा करा आणि लक्ष्मीला घरी निवास करण्यासाठी आमंत्रित करा. यामुळे लक्ष्मीची कृपा तुमच्यावर नेहमी बनून राहील. त्याचप्रमाणे आपला तिसरा उपाय जो आहे तो आहे, पौर्णिमेच्या रात्री घरात महालक्ष्मीसोबतच विष्णुदेवांची देखील पूजा करावी. पूजा एखाद्या ब्राह्मणाकडून कराल तर जास्त योग्य फळ मिळेल. त्याचप्रमाणे पाचवा उपाय आपला आहे, प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी चंद्राच्या आगमनानंतर साबुदाण्याची खीर मिश्री घालून तयार केली पाहिजे आणि तो नैवेद्य प्रसाद म्हणून दाखवला पाहिजे, ज्यामुळं आपल्यावर महालक्ष्मीची कृपा बरसेल आणि आपल्याकडे लक्ष्मी प्रभावित होईल. लक्ष्मी दाखवायला पाहिजे, नंतर तो सर्वांनी ग्रहण केला पाहिजे. धनाच्या आगमनाचे मार्ग खुले होतात. म्हणजेच आपण जे मिश्री घालून साबुदाण्याची खीर करणार आहे त्यामुळं तो ग्रहण केला पाहिजे, नंतर तो आपण ग्रहण करावा स्वतः. धनाच्या आगमनाचे मार्ग खुले होऊन जातील. त्यानंतर पाचवा आपला उपाय आहे, पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या हनुमानाच्या मंदिरात हनुमानाच्या समोर चमेलीच्या तेलाचा दिवा लावावा आणि हनुमान चालीसा पाठ करावा. सातवा उपाय आहे, प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी मुख्यद्वारावर आंब्याच्या पानांनी तोरण लावायचे. घरातील वातावरण शुभता येते. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी हळदीने थोडे पाणी घालून किंवा गोमूत्र घालून घरातील मुख्यद्वारावर ओम आणि स्वास्तिक काढावा. आणि आपला शेवटचा उपाय जो आहे तो म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या शिवमंदिरात रात्री जाऊन शिवलिंगाजवळ दिवा लावायचा आहे आणि ओम रुद्राय नमः मंत्राचा जप करावा. असेच काही छोटे मोठे उपाय आहेत आणि असेच अजून व्हिडिओ बघण्यासाठी, असेच अजून उपाय बघण्यासाठी आमची व्हिडिओ नक्की बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करून जा, ज्यामुळं आणि बेल आयकन पण दाबून द्या. आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ पहिले तुम्हाला येईल. धन्यवाद.